रे गणराया नमितो मी आधी तुला, नमितो मी आधी तुला, नमितो मी आधी तुला, नमितो आधी तुला, आ रे गणराया नमितो आधी तुला, रे गणराया नमितो मी आधी तुला, नमितो मी आधी तुला, नमितो मी आधी तुला, नमितो मी आधी तुला, आ रे गणराया नमितो
आधी तुला, रे गणराया नमितो आधी तुला.
सर्वांगी सेंदूर चर्चुनी,
सर्वांगी सेंदूर चरचुनी,
बेंबी हिरा माखेला, आ बेंबी हिरा माखेला, बेंबी हिरा माखेला, रे गणराया नमितो आधी तुला, आ रे गणराया नमितो मी आधी तुला,
नमितो मी आधी तुला, नमितो मी आधी तुला, नमितो आधी तुला, रे गणराया नमितो आधी तुला, रे गणराया नमितो आधी तुला.
हे पटिक कुंडले शोभती कानी, पटिक कुंडले शोभती कानी, गळा मुक्त माळा, आ गळा मुक्त माळा, हा गळा मुक्त माळा, रे गणराया नमितो आधी तुला, आ रे गणराया नमितो मी आधी तुला, नमितो मी आधी तुला,
नमितो आधी तुला, नमितो आधी तुला रे गणराया, नमितो आधी तुला रे गणराया, नमितो आधी तुला.
तुकड्या दास शरण जागिला,
तुकड्या दास शरण जो गेला,
तुकड्या दास शरण जागिला, चरणी ठाव दिला, हा
चरणी ठाव दिला,
चरणी ठाव दिला रे गणराया नमितो आधी तुला, रे गणराया नमितो मी आधी तुला,
नमितो आधी तुला, नमितो आधी तुला, हे नमितो आधी तुला रे गणराया, नमितो आधी तुला रे गणराया, नमितो आधी तुला.
हॅलो हॅलो भाऊ झिंगाबाई टाकळीमध्ये आज सर्व धर्मीय गणेशोत्सव मंडळ,
हॅलो,
सर्व धर्म म्हणजे त्यामध्ये हिंदू, मुसलमान, बौद्ध, शीख, ईसाई. आता या मंडळात जरी नसतील सगळे, पण या मंडळाचं नाव आहे सर्व धर्म. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे विदर्भाचं वैभव आहे. विदर्भाच्या मातीत जन्माला आलेले संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी गाडगे बाबा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, सर्व धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोकसुधारणेचे महाविद्यालय, सामुदायिक प्रार्थना. मग जिथं सर्वजण एकत्रित येतात आणि हा जो गणरायाचा दरबार आहे, हा जो दहा दिवसाचा उत्सव आहे, भाऊ मी मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करेल, थोडं आता येताना दुरून दर्शन घ्यायला लावा. म्हणजे काय होते, हां इकडे आले की डिस्टर्ब होऊन जाईल, मग माझी लाईन तुटून जाते.
हा गणराया म्हणजे सुखाचा करताय, दुःखाचा हरताय. दहा दिवस आपल्या परिवारातील सदस्य बनून राहतो, दहाव्या दिवशी निरोप घेतो. इथे येणारा प्रत्येक जण त्या गणरायाच्या समोर डोकं टेकवताना आपल्या मनातील इच्छा व्यक्त करत असेल, कोणी दुःख सांगत असेल त्या गणरायाला, कोणी सांगत असेल की देवा माझं जीवन दुःखाचं आहे, आतापर्यंत दुःखी गेलं, आता तरी सुखी ठेव. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
भाऊ, प्रत्येक जणाचं आपलं कुटुंब आहे, त्यामध्ये आई, वडील, आजोबा, आजी, लेकर, भाऊ आणि या कुटुंबाचा एक कुटुंब प्रमुख असतो. तो कोणाचा तरी पती असतो, कोणाचा तरी बाप असतो, कोणाचा तरी भाऊ असतो, कोणाचा तरी मुलगा असतो. मग गणपती म्हणजे काय? जसा राष्ट्राचा प्रमुख राष्ट्रपती, गण म्हणजे समूह, समूह आणि त्या समूहाचा नायक, त्या समूहाचा कुटुंब प्रमुख म्हणजे गणपती. जसे एकाच व्यक्तीला, कुटुंब प्रमुखाला अनेक नाव आहेत. तुम्हाला सांगितलं ना, तो कोणाचा मुलगा आहे, कोणी बाबा म्हणतं, कोणी पतिदेव म्हणतं, कोणी आजोबा म्हणतं, तसे याचे नावं अनेक अनेक आहेत. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
भाऊ, आजूबाजून जी मंडळी उभी आहे, मी कार्यकर्त्यांना विनंती करेल, या मंडळाच्या काही महिला मंडळी उभी आहे, आपल्या इथं चेअर आहेत बाजूनं, दिल्या तर त्या बसू शकतात किंवा खालच्या वर उचलून थोड्या ठेवल्या तरी मजा येऊन जाईल. शांततेनं. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू भवतारक, सर्व साक्षी तू अष्टविनायक.
मंगलमूर्ती
तुझ्या कृपेचा
हात मस्तके, तुझ्या कृपेचा हात मस्तके, पायी तव मम चिंता. तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
आणि हे देवाचे मंदिर कशा करता? नितेश भाऊ दोन्ही माईक सारखे ठेवा. हा जमलं. देवाचे मंदिर कशा करता? मंदिर, मशीद, विहार, गुरुद्वारा, आपण जेवढेही ठिकाणं पाहिले असतील जिथं आपण नमस्कार करतो, जिथं आपलं श्रद्धास्थान आहे. मी नेहमी माझ्या कीर्तनात सांगतो की जेवढेही तुम्ही मंदिर बघा, मस्जिद बघा, विहार बघा, गुरुद्वारा बघा, मेन जो गाभारा राहते त्याचा दरवाजा छोटा राहते. त्या छोट्या दरवाजामागचं कारण काय? कारण तिथं श्रीमंत असो, गरीब असो, उद्योजक असो, नोकरीवाला असो, कोणीही जरी असला, राजा असो वा रंक असो, त्याला झुकून जावं लागतं, नम्र व्हावं लागतं. मग नम्र होणे म्हणजे काय? तर आपल्यातला अहंकार नाहीसा होणे. देवा सरू दे माझे मी पण. आपला जो मी पण आहे, जो रावणामध्ये होता, रावण विद्वान होता, ऐश्वर्य संपन्न होता, पण अहंकारामुळे मातीत जावं लागलं. नाही तर काय कमी होती रावणाजवळ? रावणासारखी भक्ती कोणाचीच नव्हती. सीता मातेले नेलं रावणानं, पण धक्का नाही लावला तिच्या अंगाले. चारित्र्यवान होता. औरत को उठाया ये गलती की, मगर धक्का नहीं लगाया. तीन साल के बच्ची पर हमने आज रेप होते देखा है. बदलापूरची घटना आहे महाराष्ट्रातली. मग यांच्यापेक्षा तर तो रावण पुरला ना. पण तो एका कारणामुळे मातीत गेला, त्याचा अहंकार जागृत झाला होता.
मुझसे बडा कोई नाही. मग तो मीपणा जर संपवायचा असेल तर हा दरबार आहे. देवा सरू दे माझे मीपण, तुझ्या जी चिंतनी उजळो जीवन.
देवा सरुदे माझे मीपण, तुझ्या दर्शने उजळो जीवन.
नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण.
धुळीचे साडी नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण.
सदैव राहो ओठांवरती, सदैव राहो
सदैव राहू ओठांवरती तुझीच रे गुणगाथा.
तुझी रे गुणगाथा.
तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
आवाज द्या, बोलो गणपती बाप्पा मी धन्यवाद देतो.
मोरया.
लोक कमी आहे थोडे, गर्दी कमी आहे, पण दर्दी आहे तुम्ही सगळे. आणि गॅरंटी आहे मले या संताच्या विचारावर, या संगीतावर जसं जसं ऐकू जाईल तसे तसे लोक जमा होतील. कितने है इससे ज्यादा जो है वो कितने दर्दी है, हे महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे. आणि ह्या मार्केट लाईनमधले जेवढे दुकानदार मंडळी आहे, आता पहा बरं, ऐकणंही सुरू आहे आणि उद्योगही सुरू आहे. म्हणून तुम्हाला सर्व मायबापांचे धन्यवाद देतो. आणि लोक येणं सुरूच आहेत. मला आनंद वाटला भाऊ, या झिंगाबाई टाकळीमध्ये माझा तिसऱ्यांदा योग आला. या नागपूर शहरात मोठं नागपूरचं नाव आहे भाऊ सर्वीकडे, कारण नागपुरात सर्व सज्जन लोक आहेत, निर्व्यसनी आहेत, कोणी दारू पित नाही, मांस खात नाही. मुद्दा हा आहे की आपल्यामधील हे वाईट व्यसन सुद्धा निघून जावे, आपल्यामधले दोष निघून जावे, ते या गणरायाला अर्पण करा आणि एकत्रित राहा. जशा खंजऱ्या वाजवतो हे पाय, हे एक घोरपडीचा चामडा आणि एक बकरा, या सात खंजिरीचे निर्माते सत्यपाल महाराज आहेत. आणि ही सिंगल खंजिरी वाजवली राष्ट्रसंत तुकडोजी बाबानं की बाबा रोज बजेगी खंजरी
मेरी, रोज बजेगी खंजरी, खंजरी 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 बाबा रोज बजेगी खंजरी मेरी, रोज बजेगी खंजरी.
कला आहे खंजरी वाजवणं, कला आहे. मी किती सुंदर बोलतो हे महत्वाचं नाही, हे कला आहे. मी किती सुंदर भजन म्हणतो हे महत्वाचं नाही, मी किती सुंदर गाणं म्हणतो हे महत्वाचं नाही. महत्वाचं हे आहे की मी जसा बोलतो तसा वागतो काय, सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. दोन घंटे कीर्तन ऐकून रामपालवर भरोसा ठेवायचा नालायकाचं जग पैदा झालं.
नाही.
भरोसा ठेवसान कोणावर? तीन वर्षाच्या मुलीवर आज अत्याचार होतो. मेडिकलच्या कॉलेजवर मुलगी शिकणारी तिच्यावर आज बलात्कार होतो. सत्तर वर्षाच्या म्हातारीवर आज अत्याचार होतो याच देशात. एका पॅरालिसिस गेलेल्या बाईवर अत्याचार होतो याच देशात. माता म्हणतात भारताला, लाज वाटायला पाहिजे आपल्याला. भारत माता, भूमाता, गोमाता, धरती माता, आता पुढच्या महिन्यात दुर्गा माता, दुर्गा माता झाली की शारदा माता. मातांचा देश आहे हा. अंगाला ताप किती आहे हे मोजण्याचं यंत्र आहे थर्मामीटर. माफ करना, मेरे मुंह से सच्चाई निकलती है, इसलिए सबको पचने में थोड़ा जड जाते पचायला. तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानी येले नाही बहुमता. अंगाला ताप किती आहे मोजण्याचं यंत्र आहे थर्मामीटर. ब्लड प्रेशर हाय आहे की लो आहे हे मोजण्याचं सुद्धा, बोलत जा, हे मोजण्याचं सुद्धा यंत्र आहे.
यंत्र यंत्र
अंदरुनी काही फ्रॅक्चर आहे काय, हात मोडला, पाय मोडला, एक्सरे, सिटी स्कॅन, ते मोजण्याचं सुद्धा यंत्र आहे.
यंत्र
जे बिमारी एक्सरे सिटी स्कॅनमध्ये सापडली नाही, एम आर आय पूर्ण माणूस मशीनीत घालतात, त्याच्यासाठी सुद्धा यंत्र आहे.
यंत्र
पण माणसाची नियत किती खराब आहे हे मोजण्यासाठी आजपर्यंत एकही यंत्र निघालं नाही.
नहीं.
मग किती वेळेस मंदिरात गेला आणि किती वेळेस घंट्या ठोकल्या आणि किती ठिकाणी अंगाले गंध लावलं आणि किती माळा घातल्या, इस नियत का पता नहीं चलता. मुद्दा हा आहे, तन को धोया मगर मन को धोया नहीं, बाद गंगा नहाने से क्या फायदा.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, बाद अमृत पिलाने से क्या फायदा.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आज भक्ती करा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची. आज भक्ती करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, स्वामी विवेकानंद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे महापुरुष आहेत.
यांचं जीवन वाचा. लोकमान्य टिळकांनी महा गणपतीची गणरायाची स्थापना का केली? इंग्रजांचा गुलामीचा काळ, एकत्रित यावे सर्वजण. म्हणून तुम्हा मायबापांना प्रार्थना आहे, एकत्रित यावं, कुठंतरी संघर्ष व्हावा. म्हणून आज गरज आहे आम्हाला हे विसरण्याची की हा कोण्या धर्माचा आहे, हा कोण्या जातीचा आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या गणरायाची स्थापना झाली. स्वर्गीय मोरेश्वरराव इंगोले, टाळ्या वाजवा, ज्यांनी पंधरा वर्षाच्या अगोदर स्वर्गीय मोरेश्वरराव इंगोले यांनी या गणरायाची स्थापना इथं केली. आणि बाबा आज तुम्ही सर्व मंडळी मिळून हा उत्साह साजरा करता आणि सर्व मंडळी इथले परिसरातले चांगले आहेत, सहकार्य करणारे आहेत. नाही तर फक्त गणपती बसवल्या जाते पण सहकार्य मात्र होत नाही, त्रास होतो. पण आपले इथं सर्व लोक सज्जन आहेत. नाही तर गावागावातले गणपती मंडळ बंद पडले. याचं कारण काय? वर्गण्या होत नाही. वर्गणी मागायला गेले, कार्यकर्त्याच्या खिशात पावती बुक दिसलं की लोक गोष्टी करते, वा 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 वा, एक घंटा तर वा वाच म्हणते. मग गोष्टी करते, तुम्हाला देत तर मग कोणाला देता, तुम्ही काय घरी खाता, तुम्हाला तर दिलेच पाहिजे, देत ना तर मग काय करता, एवढं मोठं पुण्याचं काम करता, यात ना देत तर मग कशात देता, असं वाटते अर्धा खर्च हा एकटाच देते. त्याला विचारा किती मांडा लागतात, मांडणं दहा रुपये, चल दहावाला पहिल्याच पंक्तीत भंडाऱ्यात जेवण करायला येते ते एकटं नाही, सहपरिवार सहकुटुंब डब्बाले घे हजर. तिथं आल्यावर शांततेनं जेवण तरी करावं, तिथं आल्यावर शानपणाच्या गोष्टी करते, होत असेल तर करावं, नाही तर करू नये. समजून जायची कुठं ना कुठं दुखली, त्याला विचारा काय झालं, भाजी थोडी फिकी नाही झाली, तू काय चटणीच्या महिन्यात झालता काय, काय राजा आदत आला लागल्या. काम करणारे कमी, बोटं फिरवणारी अवलाद ज्यादा पैदा झाली आज. काम नाही करू लागणार ते, मधात उभं राहीन पंक्तीत, दोन ग्रॅमची अंगठी बोटात तेच बोट तीन तीन खेप. यांना वाढा त्यांना वाढा, त्यांना म्हणा शानपणा कमी करा, हातात बकेट घ्या, कोणालाही वाढा. काय झालं, काम करणारे कमी, होबासक्या करणारे ज्यादा पैदा झाले आज, त्यामुळे काम अडखळून राहिलं. म्हणून आज गरज आहे धन द्यावी धनिकांनी, श्रम द्यावे श्रमिकांनी, बुद्धी द्यावी बुद्धिवंतांनी, कला द्यावी कलावंतांनी. आपल्या परीनं जे देणं होते ते देणं शिका, जसे आले तसे जाऊ नका. जसं मला एक सुंदर उदाहरण आठवलं, एका चोरानं घोडं चोरून आणलं.
चोरानं घोडं चोरून आणलं आणि बाजारात विकायला नेलं आणि त्या चोराले घोड्याची किंमत माहिती नव्हती. बाजारात विकायला नेलं, पहिलं गिऱ्हाईक आलं, म्हणे काय आहे घोड्याची किंमत? चोर म्हणत आणा चक्कर. गेलं गिऱ्हाईक चक्कर आणायले, वापस आलं थोड्या वेळानं, म्हणे याचे पन्नास हजार देतो. चोर म्हणत नक्की याचे एक लाख येतात. आशा वाढली. थोड्या वेळानं दुसरं गिऱ्हाईक आलं, काय आहे घोड्याची किंमत? चोर म्हणत आणा चक्कर. गेलं गिऱ्हाईक चक्कर आणायले, थोड्या वेळानं वापस आलं, म्हणे याची एक लाख देतो. चोर म्हणत नक्की याचे दीड लाख येतात. थांबले चोर. थोड्या वेळानं तिसरं गिऱ्हाईक आलं, म्हणे काय आहे घोड्याची किंमत? चोर म्हणत आणा चक्कर. जब गेलं गिऱ्हाईक चक्कर आणायले, वापसच नाही आलं. शेवटी संध्याकाळ झाली, पहिलं गिऱ्हाईक आलं. चोराईले म्हणे विकलं घोडं? चोर म्हणत विकलं. म्हणे केवढ्यात विकलं? चोर म्हणत जेवढ्यात आणलं तेवढ्यातच विकलं. असं आपलं झालं. काय झालं, माणूस जन्माले आला पण या जन्माचा उद्देश त्याला माहीत नाही की काय जगते तर कोणी हो, कुत्रे मांजरे जगूनच राहिले. माणूस जगला की याले महत्व नाही, कमी जगून केलं काय. ऐंशी वर्ष जगले गाडगे बाबा, एकोणसत्तर वर्ष तुकडोजी महाराज, प- पासष्ट वर्ष बाबासाहेब, बासष्ट वर्ष ज्योतिबा फुले, पन्नास वर्ष शिवाजी महाराज, एकोणपन्नास वर्ष अण्णाभाऊ साठे, बत्तीस वर्ष छत्रपती संभाजी महाराज, पंचवीस वर्ष आदिवासी नायक बिरसा मुंडा आणि तेवीस वर्ष भगतसिंग. माणूस जन्मानं कधी मोठा होत नाही, माणूस कर्मानं मोठा होते. भगवान गोपाल कृष्णानं महाभारतात सांगितलं होतं ना अर्जुनाला, कर्मानं माणूस मोठा होते, माणसाचे कर्म तसे असावे लागतात. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही.